नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी आयोजित पंचम राज्यस्तरीय स्पर्धा 2024 मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. माझे नाव अनुष्का प्रसन्ना सबनीस, गट दुसरा, वर्ग तिसरा. आज मी ते भगवद्गीता 12वा अध्याय भक्तियोग ते दोन श्लोक बोलणार आहे. भगवद्गीता एक प्राचीन ग्रंथ आहे. यामध्ये 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत. भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळेस गीता सांगितली व अर्जुनाच्या शंकाचे निरसन करत जीवनाचा उपदेश दिला. माझा पहिला श्लोक: श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः भक्तियोग. अर्जुन उवाच एवं सततयुक्तां ये भक्ता स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारतात. भक्तांचे दोन प्रकारे वर्गीकरण केलेले आहे. सगुण भक्त संपूर्ण शक्तीने स्वतःला भगवंत सेवेमध्ये लीन करतो, तर दुसरे केवळ निराकार अव्यक्त ब्रह्मांच्याच उपासना आणि भक्ती करतात. या दोन्ही प्रकारांच्या भक्तामध्ये उत्तम भक्त कोण ह्याचे उत्तर भगवान श्रीकृष्ण देतात. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास ते मे युक्ततमा मतः. भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात, जो माझ्या साकार रूपावर आपले मन केंद्रित करतो आणि श्रद्धा व भक्तिभावाने मला भजतो तोच परमसिद्ध भक्त होय. शुद्ध भक्त निरंतर सेवेमध्ये लीन असतो. कधी तो जप करतो, कधी तो कृष्णकथेचे वाचन करतो, कधी प्रसाद बनवतो अथवा भोजन पात्र स्वच्छ करतो. तो जे काही करतो भगवंता प्रित्यर्थच करतो. अशा रीतीने तो एक क्षणी वाया घालवत नाही. असे कर्म भक्ती परमोच्च मानली जाते. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात. जर मनुष्याला भगवंताच्या सहवासाची इच्छा असेल तर त्याने भक्तियोगाचे पालन करावे. भगवंताचे सानिध्य प्राप्त करायचा सहज सुलभ मार्ग म्हणजे भक्तियोग. धन्यवाद.